नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज. तुम्हा सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत. आणि त्याचबरोबर तुम्ही म्हणत असाल की आता महाबळेश्वर नंतरचा हा कोणता ब्लॉग आहे, तर महाबळेश्वर नंतरचा एक ब्लॉग राहिलेला आहे, तो एडिट केल्यानंतर मी पोस्ट करणारच आहे. पण हा कुठला ब्लॉग आहे माहिती का? मी चालले तब्बल दोन ते तीन महिन्यानंतर आपल्या गावाला, म्हणजे की राजधानी साताराला. आणि आता मोळला जायचं आहे, कारण की आपली आहे गावची जत्रा. तर सगळ्यांनी जत्रेला यायचं आहे, माझं आमंत्रण आहे. आणि त्याचबरोबर आता आम्ही लय पॅकिंग केली, अक्षरशः गाडी अशी फुल भरून गेलेली आहे की जागाच राहिली नाही कुठं, एक पर्सन सुद्धा मागं डिक्कीमध्ये. तर आता चला तर, कारण की इकडून सगळं घ्यावं लागतंय, कारण की जेव्हा आजी होती त्या सगळ्या गोष्टी आजी घेऊन ठेवायची की हे ते ते तिचं तिचं चालायचं, तुम्ही आम्ही फक्त आमचे कपडे घेऊन निघायचो इथनं. पण आता कसं झालं, आजी जशी गेली तशा सगळ्या जबाबदाऱ्या आईवरती येऊन पडल्या. मग सगळं आईला बघावं लागतं. आता सगळं इथून पुण्यात अक्षरशः आम्हाला काय म्हणतात एक डाळी, साखर, साखरेपासून ते सगळं, म्हणजे जे जे घरात गोष्टी लागतात ना त्या सगळ्या घेऊन जाव्या लागतात त्या म्हणजे गावाला जाताना. तर आता आई डॅडी गेले होते मागच्या शनिवार रविवार गावाला, आणि त्यांनी मग काही घर साफ बीफ केलं. आता काय एवढं टेन्शन नाही घर साफ करायचं, आता फक्त जायचंय आणि आता डायरेक्ट जत्रेला सुरुवात करायची. चला तर मग. आता आम्ही इथे खेडेशिवापूरच्या टोल नाक्यावरती पोहोचलोय. आमचा लकी बघा, त्याला माणसं दिसली ना की असं वाटतं कुणी यायचं नाही घरात सुद्धा. त्याला आहे ना आमच्या व्यतिरिक्त दुसरं कोणी आलेलं अजिबात सुद्धा आवडत नाही. आणि एकदा दादांचीच बहीण आली, म्हणजे की मंगलात मंगलात आलती घरी, आणि दादांना अशी करत होती, दादा असं तसं. त्याला वाटलं दादांना मारते, हसला कालवा केलता ना त्यांनी जब्बर. आता टोल नाक्यावरती आलोय.
तो दादांच्यावरच गेलाय.
हा
इकडं इकडं बघ, इकडे इकडे. दादांना माणसं आवडत नाही तसंच ते.
हा खरंच आमच्या दादांना माणसं अजिबात आवडत नाही. आणि तसंच तो पण सेम. कुठलंच आता आम्ही जर काही नाही आम्हाला खायला दिलं ना आणि त्याला दिलं आणि चुकून आम्ही त्याच्यातलंच नाही का आपलं केलं की खाऊ का खाऊ का असलं ओरडणार ना, खा म्हणजे नाही का हे करणार, अंगावर अंगावर येऊन येऊन हे करणार, त्रास देणार आम्हाला. लय आगाव झालं आता दिवसेंदिवस. तिकडे बघा ते धिंगाणे बघा. चिकू ए चिकू लको
लकी लकी हो टायसन आला.
त्याच्या नावानं चांग बोल.
चांग भलं.
आताच पोचलो, घरी आलो. आता असलं ऊन लागतंय ना जब्बर, काय सुधरून द्यायना ऊन. आता आम्ही इकडे झाडाखाली येऊन थांबली. आतमध्ये सगळं काय आवरलंच होतं आईने, त्याच्यामुळे लोड नव्हता. तरी पण आमच्या पप्पांचं चाललं ते कुडमुड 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 काढायचं, घाबरला लकी. ए काय झालं? ब्लोअरला घाबरलं, ब्लोअर करायचा चाललाय घरामध्ये, ते ती ती त्याला घाबरलं. तुम्हाला घर दाखवते, झाड एकदम छान आहे, हिरवगार आहे, एकदम हिरवगार आहे. आणि इकडे छान अशी सावली पडली. इथंच आता बसणार आहे बाबा, मस्त खोट टाकणार आहे आणि बसणार आहे. इकडं घर, ऊन बघा कसलं डेंजर आहे. आणि हा सोनूचा आंबा, सोनूच्या आंब्याला बघा किती आंबे लागलेत, त्यांनी लावलाय लॉकडाऊन मध्ये.
तरी पाणी कमी पडलंय त्याला, म्हणून त्याची साईज एवढीच राहिली, नाही तर खूप मोठा झाला असता. काय म्हणायचं आई? गरम होतंय पण हे पाणी कमी पडलंय म्हणून त्याची साईज छोटी राहिली ना,
हा पाणी कमी पडलं अगं त्याला.
नाहीतर ह्याच्यापेक्षा मोठा झाला असता.
ड्रीप काढलं त्यामुळे पाणी कमी पडलं.
खूप भारी आहे. ड्रीप तुटून गेलाय आणि छान फुटलाय पण हो.
हा केशर आहे.
हा तो केशर.
माझा आंबा आहे.
हम्म हा सोनूनी लॉकडाऊन मध्ये लावलेला आंबा आहे, मी तेच सांगत होते व्हिडिओ मध्ये.
कोरोनात लावलं त्याने.
हम्म कोरोनामध्ये लावलं होतं, पाणी कमी पडल्यामुळे साईज छोटी.
पाणी कमी पडलं मग
आता मम्मी काहीतरी करून जावं पाण्याचं नियोजन.
लोणचं.
मस्त वाटतं ना, हिरवागार झालाय.
तिथं बरं वाटतंय.
इथं बसायला एक नंबर आहे. आई पण आली आता इथंच बसायला. मस्त सावली झाली घरापुढं. असं कसं वाटतं आमच्या गावाकडचं घर नक्की कमेंट करून सांगा. <laughs> ऊन लय डेंजर आहे, उन्हाचं नको बोलायला बाबा. आधी आमचं पण तसंच होतं कौलारू, पण आता आम्ही असं करून घेतलं कारण की ना कौलातनं लय पाणी गळायचं आणि घरामध्ये पाऊस आला ना की स्विमिंग पूल व्हायचा, म्हणून असं घर केले. नाही तर आधीपासून तसंच घर ठेवायचं होतं, माझी इच्छा होती. पण आता काय करणार, पावसाने सगळा धुराळा करायचा पाऊस. काय आई,
चल बाई आवरू दे असलं.
पाऊस आला तर आला, पाऊस.
गरमच खूप होते. हो ना.
अशी पिठं पुण्यावरून आम्ही करून आणतो. आता हे आईने गव्हाचं पीठ आणलं इकडं खायला. खायला काहीच नसतं इकडं आल्यावर. घर आपलं एवढं मोठं घर आहे, पण ह्या घरात फक्त माणसं सोडून भांडी वस्तू एवढ्याच दिसतात. मम्मीने सगळे पिठ लागणारे मसाले बिसाले सगळ्या गोष्टी घेऊन आली.
हा ना, आता काय करायचं?
तेव्हा पोत भरूनच पीठ आणले मम्मी डायरेक्ट. आणि ही बघा आमची चिकी वाट बघतीये, चहा कधी करणार आणि मला कधी खायला देणार. पण उन्हाळा असू द्या, चहा पाहिजेच. हे हे एक व्यक्तिमत्व आहे आमच्या घरातलं, किती उन्हाळा असं काय असं चहा पाहिजेच असतो.
आता नाही कमी पिते.
होय तर वरडून वरडून खरं सांग की. हा थोडा कमी पिते पण पितीच म्हणा, काय नाही दादांच्या नावाखाली स्वतःचा चहा भागवून घेते.
कमी पिते, थोडा कमी पिते, किती पिते. नाही थोडस घेते जास्त.
आणि तर राहत नाही. हे बघा आमच्या साखरेच्या हालत, आणि मी टाकले दोन चमचेच फक्त. दादा म्हणतात सायलू साखर टाकली का नाही चहामध्ये.
गोडवाच कमी झालाय त्याचा.
म्हणजे आजी होती ना त्यावेळेस ती अशी घेऊन यायची डोक्यावरती सगळं सामान, तसं सोने घेऊन आलाय आज.
लय जड झालते.
लगेच असलं पळवलं ना घाल, मला पळत पळत नाही गाडी नुसतं गेला विहिरी होतो.
कुठे गेला? टाकते नाही बाजरी.
जा की तू पण विहिरीवर छान घेऊन.
श्रावण तो गेला गाडी काढायला.
काय करते चिमणा भरते का?
गेला स्कूल भरलं होतं बघ.
अख्खं भरलेलं एवढं संपवलं.
हा एवढं. आता बाजरी भरते ना त्यात.
बस
मम्मा
तुळस लावायचं चाललंय सोनू, तुळस लावतोय. दादांचा कालवा लागलेला, तुळस लावा तुळस लावा. हास सोन्या जरा हास. मम्मी सोन्याचा व्हिडिओ काढते मस्तपैकी. खूप दिवसानंतर श्रवण माझ्या व्हिडिओ मध्ये दिसणार आहे. काय श्रावण? हम्म
परत सरांचा मेसेज आहे.
श्रावण अभ्यास.
काय श्रावण अभ्यास करतो का नाही आता तरी?
बारावी आलाय.
आता बारावीत गेला श्रावण, मोठा झाला ना.
पलीकडे
काम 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 एवढंच चाललंय आता. काम बिम झाली छानशी अशी सगळे. आता आम्ही बाहेरच जेवायला बसलोय. आता दादा, मी, सोनू आम्ही बसले. मम्मी पप्पा मागणं बसणार आहेत जेवायला. मस्त वाटतंय, हवा सुटली छान.
दादांचं मस्त चाललंय जेवण.
सकाळपासून एवढं ऊन ऊन वाटत, ऊन होतं ना की नको नको झालं होतं. आत्ता कुठं बरं वाटतंय. आता आम्ही मस्त जेवायला बसलोय.
वनभोजन झालं, वनभोजन.
या जेवायला.
वनभोजन झालं.
वनभोजन झालं, दादा सांगतात ते वनभोजन झालं. या अंधाराचं चाललोय आम्ही. तिकडे खाली छोट्या मुलांचे डान्स आहेत. आत्ता छान कार्यक्रम असतात आता यात्रेमध्ये वेगवेगळे, की जे आता गावामध्ये कसं रोज माणसं कामच करत असतात, पण आत्ताचा हा जो टाइम असतो ना त्यांचा, की ते छान एन्जॉय करू शकतात. म्हणजे की त्यांना छान छान डान्स बघायला भेटतात. त्याचप्रमाणे वेगवेगळे खूप असे गेम्स पण घेतले जातात. तर तेच आता आम्ही डान्स बघायला चाललोय. मी, आई, सोनू, श्रावण, पप्पा मागणं येतात ते. हा. आता यात्रा चालू आहे ना, त्याच्यामुळे सगळ्याच गोष्टींना काय म्हणतात, सगळ्यांचाच उदरनिर्वाह जो असतो तो जोरात चालतो. काय म्हणायचं आई?
हम्म.
म्हणजे की त्या गोष्टी आत्ता कसं, आत्ता इतके दिवस ते फक्त रानातली कामं करतात आणि त्याच्यावरतीच त्यांना पैसे भेटतात. पण आता कसं ही छोटी मोठी दळणं येतात, म्हणजे कितीतरी घरा घरी पाहुणे आलेले असतात सगळ्यांच्या घरी, मग त्यांची दळणं असतात, परत इस्त्रीचे कपडे इस्त्रीचे कपडे जातात. त्याच्यामुळे सगळ्यांना इथं कसं प्रॉफिट होतं. छान मंदिर पण सजवलंय. तर चला तर
मनपूर्वक सादर करा. यानंतर साहेबांच्या आपल्या केंद्राचे केंद्रप्रमुख सन्माननीय श्री नितीनजी खोत मुलांनी उच्चांक केलेला आहे. खूप खूप अभिनंदन या मुलांसाठी. खूप खूप अभिनंदन, खूप खूप अभिनंदन. इयत्ता चौथीचा विद्यार्थी.
आत्ताच आम्ही छोट्या मुलांचा खूप सुंदर कार्यक्रम होता. छान छान गाणी त्यांनी सादर केली आणि त्यातली एक जी मुलगी होती ना, खरंच अप्रतिम नाचली. आणि त्याचबरोबर मला माहिती नव्हतं, मी बघायला गेले होते, कारण की छोट्या मुलांचा कार्यक्रम आहे, कारण की त्यांना पण ॲप्रिशिएट कर करणं हे खूप गरजेचं असतं. मग म्हटलं चला तर जाऊयात बघायला, आणि गेलो आणि जस्ट तिथं जाऊन बसले आणि म्हणले रील स्टार Sayali Wagh. म्हणजे मलाही शॉक, पाच मिनिटं आईही शॉक, कारण की आम्ही गेलो होतो म्हणजे बघण्यासाठी, कारण की गाव आहे, गावामध्ये मी एक गावामधली आईची कन्या, डॅडींची कन्या असे नॉर्मल म्हणून गेले होते मी, ॲज अ रील स्टार म्हणून वगैरे काहीच नव्हते गेले. आणि तिथे गेल्यावरती डायरेक्ट त्यांनी सत्कारच घेतला. म्हणजे मी पाच मिनटं शॉक, अरे <laughs> मी काय म्हणजे की तरी मी काहीच रेडी नाही आणि मी कसं जाणार. तर आई कशी, आई म्हणती जे साधं असतं ना तेच खरं असतं. म्हणजे इतक्या दिवस पण आई म्हणजे आत्ता इथे मी आहे मोहोळमध्ये, तर जे पण मला प्रोत्साहन केलंय ना ते सगळं आईने केलंय. आज जे पण मी काही इथवर काम करते, मला हे बोलण्याचं जे धाडस आलंय ते सगळं तिने शिकवलंय. आणि मी खरंच म्हणेल आता इथून पुढं ज्या पण मुली घडतील ह्या मूळ गावातून, तर खरंच सांगते त्यांच्यासाठी उदाहरण मी असेल, पण माझ्या मागचा जो सगळ्यात मोठा जो बॅकबोन आहे ना तो माझी आई असेल. हे बॅकबोन कोणाला दिसत नाही, फक्त उदाहरण दिसतं. हे असं असतं, पण ठीक आहे. पण उदाहरण जरी दिसलं ना तर त्याच्या मागचा खरा काय म्हणतात शिल्पकार जो आहे ती माझी आई आहे. काही झालं तरी.
नाही, आपली मुलं घडवण्यासाठी थोडासा प्रयत्न केला की मुलं आपोआप घडतात आणि त्यातून चांगला संदेश जर समाजापर्यंत पोहोचणार असेल तर आपण कमी पडू नये, कुठेच कमी पडू नये. मग तुम्ही साधं राहून जरी फेमस झाला आणि कसं जरी झालं तर त्याला महत्व असतं. त्याच्यासाठी काय तुम्ही काय वेगळं करायची गरज नाही पडत मला वाटतं. हा, साधं राहून पण तुम्ही टॉपला जाऊ शकता.
म्हणजे की म्हणजे इतक्या दिवस मी त्या ह्या फील्डमध्ये उतरली आहे, तर मी म्हणजे की खरं सांगू का, ज्या पण मी मेकअप केलेला म्हणजे की थोडासा असा मेकअप केलेला रील असतात ना त्या कधीच व्हायरल झालेला नाही आहेत. पण ज्या मी असंच नाही का आपलं रँडमली उठले, चाललीये, चला जायचंय बाबा काय
हो, त्याच मग बरोबर आहे ना, साधं असतं ना तेच भावतं लोकांना, त्या गोष्टी भावतात लोकांना.
आणि तेच व्हायरल झालेलं. हम्म आणि खरंच खूप खूप धन्यवाद मोळकरांचं सुद्धा की मला एवढं छान आमन तुम्ही तिथे गेल्यानंतर एवढं छान माझा सत्कार केला. आणि अशीच भरपूर अशी मुलं घडावीत आपल्या मोळगावातनं, आपलं मोळगाव साता समुद्रा पार गाजावं एवढीच माझी भैरवनाथ आणि जोगेश्वरी चरणी प्रार्थना.
नाही, छान मुलं सिलेक्ट पण छान झालेत ना स्पर्धा परीक्षेत.
हम्म आणि सिलेक्ट पण खूप छान झाले. आणि स्पर्धा परीक्षेमध्ये बापरे, म्हणजे की जी मागच्या वर्षी संख्या काहीतरी बारा होती ती आता तब्बल चाळीसच्या वर गेली, काहीतरी बावीसच्या वर, हा बावीसच्या वर गेलेली आहे.
बावीस नाही, बावीस बावीसच्या आसपास.
तर खतर खतरनाक. असंच तुम्ही स्टडी करा, छान प्रगती करा आणि सगळ्यांचे आशीर्वाद तुमच्यासोबत कायम आहे.
आणि मोहोळचं गाव, मोहोळचं नाव मोठ
असंच मूळ गावचं आपलं नाव खूप मोठं करा आणि साता समुद्रापर्यंत पार जाऊ दे आपलं हे मूळ गाव. काय म्हणायचंय?
प्रगत, आणि त्यामुळे प्रगत पण होईल अजून.
हो. आणि आपलं जे मूळ गाव आहे ते कसं होतंय की जास्त प्रगतशील नाहीये, कारण की इथे उद्योगधंदा करण्यासाठी काही हेच नाहीयेत, कारण की एका डोंगराच्या ठिकाणी असल्यामुळे आजूबाजूला काहीच नाहीये की जे सिटी येईल जवळ की तिथून हे इथून माल नेतील आणि तिथे देतील, असं काहीच नाही. त्याच्यामुळे मूळ गाव आहे ना मागं राहिलेलं आहे थोडं. तर आता आपणच सगळे मिळून हे मूळ गाव मोठं करूयात. काय म्हणायचं आहे?
बरोबर आहे ना, नवीन येणारी तरुण पिढी चांगली घडली तर साहजिक आहे गावची प्रगती होणार, सगळ्या गोष्टी होत राहणार.